बघा, जर अपूर्णांकाचा अंश 150% वाढवला व छेद 350% वाढवला तर तो अपूर्णांक 25/51 असा होतो. तर सुरुवातीचा मूळ अपूर्णांक कोणता असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? इथं सुरुवातीचा मूळ अपूर्णांक, सुरुवातीचा मूळ अपूर्णांक उदाहरणार्थ एक्स छेद वाय हा आहे, याच्यामधला एक्स आहे अंश तर वाय आहे छेद. आता गणित काय म्हणते की जर अपूर्णांकाचा अंश, गणित म्हणते की अपूर्णांकाचा अंश किती 150% वाढवला, इथं अंश आहे एक्स गुणिला 150, मांडणी करताना 150 छेदस्थानी 100 अशी करा. अपूर्णांकाचा अंश 150% वाढवला असं केल्यामुळं जो नवीन अपूर्णांक मिळतो त्या अपूर्णांकातील अंश, या अंशाचं रूपांतरण म्हणजे 25 असं होते. आता लेकरांनो, हे यक्स 150 सोबत गुणिला हा गुणाकार 150 यक्स छेदस्थानी 100 समोर 25 का मांडले? जर मूळ अपूर्णांकाचा अंश 150% वाढवला तर नवीन तयार होणाऱ्या अपूर्णांकातील अंश बनतो 25, म्हणून इथं 25 मांडले. आता 150 यक्स एकटे करा, या 25 कड जाताना हे 100 गुणिला स्वरूपात 150 एक्स समोर हा गुणाकार 2500 यक्सला एकटं करा. 2500 कडे जाताना हे 150 आता भागीला आणि हा भाग लेकरांनो जातो 16.66 न.
ही एक्सची किंमत आम्हाला प्राप्त होते. आता वाय म्हणजे छेद आहे, गणित म्हणते छेद 350%, छेद 350% वाढविला. आता छेद आहे वाय गुणिला 350% मांडत असताना 350 छेद 100 अशी मांडणी. समोर छेद 350% वाढवल्यामुळं नवीन जो काही अपूर्णांक मिळतो त्यातील छेद त्याचं रूपांतरण 51, नवीन अपूर्णांकातील छेद 51 मिळतो मूळच्या अपूर्णांकातील छेद 350% वाढवल्यामुळं. अशा पद्धतीची मांडणी वाय 350 सोबत गुणिला 350 वाय छेदस्थानी 100 समोर 51. आता 350 वाय एकटे 51 कड जाताना 100 गुणिला स्वरूपात 350 वाय बराबर हा गुणाकार 51 1 51 त्यावर 2 0, वायला एकटं करू 51 00 म्हणजे 5100. आता हे 350 भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो 14.57. इथं एक्सची किंमत आणि वायची किंमत सुद्धा मिळाली. आपल्याला विचारलं मूळ अपूर्णांक कोणता? लेकरांनो, मूळ अपूर्णांक आहे एक्स छेद वाय. इथं एक्स ची किंमत काय आहे? 16.66. वाय ची किंमत किती आहे? 14.57. हे दोन पद परस्परांना काय आहेत? भागीला. म्हणून एक्स छेद वाय कड येताना अर्थात हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो. या प्रश्नाचं उत्तर अप्रॉक्सिमेटली दिलेलं असलं पाहिजे. 14.57 म्हणजेच लेकरांनो काय तर 15 आणि 16.66 म्हणजेच काय तर 17. 15 छेद 17 हा तो मूळचा अपूर्णांक. विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मूळ अपूर्णांक कोणता सर? 15 छेद 17 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.